Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratibimb march nineteen. प्रार्थनेचा लाभ होतो. ज्यांनी प्रार्थनेचा पुरेसा प्रयत्न कधीही केला नाही तेच प्रार्थनेकडे पाहून हसतात असे जे म्हटले जाते ते योग्यच होय. बारा पायऱ्या व बारा रूढी, पान सत्त्याण्णव, इंग्रजी. आज्ञेयवादी वातावरणाचा पगडा असल्यामुळे प्रथम जेव्हा मी प्रार्थना करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती गोष्ट मला मूर्खपणाची वाटली. मला हे माहीत होते की कुठली तरी एक उच्चशक्ती माझ्या आयुष्यात कार्यरत आहे, अन्यथा मी मद्यमुक्त कसा राहू शकतो? पण त्या उच्चशक्तीला माझ्या प्रार्थना ऐकायच्या आहेत ही गोष्ट मला नक्कीच पटली नाही. मला जे हवे होते ते इतरांनी प्रार्थनेच्या बळावर साध्य केले होते. कार्यक्रमाच्या आचरणाचा हा एक महत्त्वाचा भाग आहे, म्हणून रोज प्रार्थना करण्याची जबाबदारी मी चालू ठेवली. या विश्वातील माझ्या स्थानावर मी अधिक प्रसन्न व मोकळा मोकळेपणाने राहू लागलो आहे हे दिसून येताच मी स्तंभित झालो. वेगळ्या शब्दात सांगायचे झाले तर आता जीवन सरळ, सोपे आणि कमी झटापटीचे झाले आहे. माझी प्रार्थना कोण ऐकते किंवा काय ऐकते हे अजून मला नक्की माहीत नाही, पण आता मला त्याची पर्वा नाही, कारण अगदी सोपे आहे ते असे की प्रार्थनेचा लाभ होतो. म्हणून प्रार्थना करणे मी थांबविणार नाही. Alcoholics Anonymous.